आपण बोलत असताना आत्यांनी इतकं माझ्याबद्दल सांगितलं, अजितकर कोण जाणार, कोण सांगणार आणि मग कोण जायला तयार नाही. त्या सगळ्या विद्यार्थी विद्यार्थिनींना वाटेल यायला ही कसला माणूस आहे, ह्याला कोणी जायलाही घाबरतायत. अरे शाण्यांनो, मला जर घाबरत असते तर 8 वेळेला बारामतीतनं लाखाच्या मताने निवडून नसतो आलो. ज्या अर्थी 8-8 वेळेला लोक मला निवडून देतात आणि त्यावेळेस तर 91ला देशात पहिल्या क्रमांकाच्या मताने काँग्रेस पक्षामध्ये मी खासदारकीला निवडून आलो होतो. मी सुरुवातीला सांगितलं, मी कामाचा माणूस आहे, मी फटकळ आहे, कुठली गोष्ट मला नाही आवडली तर मी तिथल्या तिथं त्या गोष्टी बोलून दाखवतो, परंतु त्याच्यात माझा स्वार्थ नसतो. त्याच्यामध्ये जनतेनी म्हणजे माझं स्वतःचं सांगणं, इथं आता आमचे हायर अँड टेक्निकल एज्युकेशनचे मिनिस्टर पण आहेत, दादा आपल्याला कुठल्याही परिस्थितीत सिविक सेन्स हा एक विषयच ठेवला पाहिजे. आज काही तुम्ही बघा, नागरिक भान, नागरिक त्यांचं जबाबदारीची जाणीव हे बऱ्याचदा नसते आणि मग त्याच्यामुळं इतका वेगवेगळ्या प्रकारचा गोष्टी आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतात आणि ते आज काळाची गरज आहे असं माझं स्पष्ट मत आहे. मी दादाजी भुसेंशी पण ह्या विषयावर बोलणार आहे, ते त्या शालेय शिक्षण खात्याचे मंत्री आहेत म्हणून, आणि त्याच्यामुळं ह्या काही गोष्टी आपल्याला जसं समाजामध्ये वावरत असताना जाणवतात तशा प्रकारचे काही निर्णय राज्यकर्ते म्हणून आपण सगळ्यांनी घ्यायचे असतात. एनडी मामांनी त्यांनी 72च्या दुष्काळाचा इथं उल्लेख झाला, रायगडचं सेज आंदोलनाचा उल्लेख झाला किंवा कोल्हापूर टोलचं आंदोलन. मी त्यावेळेस म्हणत होतो की बाबा असं जर टोलचं आंदोलन करायला लागले तर सगळेच आपल्या भागामध्ये रिंग रोड करून घेतील, सगळं होय होय करतील आणि रिंग रोड तयार झाला की म्हणतील आता आम्ही टोल देणार नाही, एक नवी पद्धत पडेल. परंतु शेवटी एनडी मामांनी आणि कोल्हापूरकरांनी सगळ्यांना वाकायला लावलं आणि त्या पद्धतीनं तो निर्णय पण त्यांनी करून घेतला. आज कोल्हापूर उच्च न्यायालय खंडपीठाची चळवळ ही त्यांनी इतकी आग्रहपूर्वक मांडलेली होती. खरोखरीच म्हणतात की गेलेली व्यक्ती वरनं पाहत असते आणि त्याच्यामुळे ज्यांनी ज्यांनी आंदोलन केले त्याच्यामध्ये विशेषतः एनडी मामा उद्याचा तो कार्यक्रम बघून त्यांना वर का होईना समाधान वाटेल, परंतु त्यांनी कधी त्याच्यामध्ये नारळ फोडला पाहिजे, हळद कुंकू वाहिली पाहिजे वगैरे असला कधी त्यांचा अंधश्रद्धेवर तर अजिबात विश्वास नव्हता. आत्ता पण आम्ही डायरेक्ट टिकाव टाकला, नारळ नाही, तांदूळ नाही, हळद नाही, कुंकू नाही, काही नाही. बाकीची तर मात्र एवढी ते काय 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 बांधतात, मी बांधल्यात ते आता मला राख्या बांधतात माझ्या लाडक्या बहिणींनी. मी काय ते सगळं गंडा कंडा बिंडा काही कुणाला घालत पण नाही, मी स्वतः पण घालत नाही. पण कुणाला कुठं आहे? संस्थेच्या मार्फतच आता आपण इस्लामपूर म्हणतो, परंतु लवकरच त्याचं ईश्वरपूर होणार आहे. आणि काही लोक उरुण इस्लामपूर म्हणायचे, तर आता उरुण ईश्वरपूर अशा पद्धतीनं आम्ही त्याचं नाव द्यायचं ठरवलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी पण तशा प्रकारचे आदेश हे दिलेले आहेत. चंद्रकांतदादा पाटलांचंही तिकडं लक्ष आहे, मी पण लक्ष आहे. सोमवारीच आम्ही त्याच्या संदर्भातली बाकीची फाईल ही तयार करतोय आणि तशा पद्धतीनं हे इथं ह्या महाविद्यालयाची स्थापना झालेली आहे. आज माझ्या ह्या विधी महाविद्यालयाच्या माध्यमातून तर ग्रामीण विद्यार्थ्यांना न्यायव्यवस्थेत करिअर घडवण्याची संधी मिळणार आहे. मगाशी जयंतरावांचंही भाषण मी बारकाईनं ऐकत होतो, त्यांनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे. आपलं कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग ह्या सगळ्याचा आता केसेस ह्या बेंचच्या पुढं, म्हणजे कोल्हापूर बेंचच्या पुढं चालणार आहे. मुंबई हायकोर्ट, परंतु कोल्हापूर बेंच, जसं आपलं औरंगाबाद बेंच आहे तिकडं नागपूर बेंच आहे, अशा पद्धतीनं होणार आहे. त्याच्यामुळं इथल्या मुलांना आता अतिशय चांगली सुवर्ण संधी आलेली आहे. उलट मी आणि चंद्रकांत दादा मगाशी आतमध्ये पाहत असताना म्हणालो की संगीता प्रशांत, तुम्ही 3 वर्षाचा कोर्स केलाय ग्रॅज्युएट झाल्यानंतर. अलीकडच्या नवीन पिढीचा कल हा 12वी झाल्यानंतर 5 वर्षाचा जो कोर्स आहे, तुम्ही जर ह्याच्या संदर्भात आमचे बार काउन्सिलचे आशिष देशमुखांना विचारलं तर ते पण सांगतील. आणि त्याच्यामुळं एकदा हा बरंच काही रोहितने सांगितलं, मी 40 लाख देतोय, दादांनी, चंद्रकांत दादांनी एक पूज्य वाढवावं आणि मी अजून एक पूज्य वाढवावं. बरं सांगितलं नाही की दादा एक पूज्य वाढवतील, आमचे जयंत पाटील अजून एक पूज्य वाढवतील आणि अजितदादा अजून एक पूज्य वाढवतील, तेवढंच बाकी राहिलं होतं. फार चुरू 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 बोलत होता. म्हणलं गाडी फार फास्ट चाललेली आहे. आज RRची जयंती आहे. मी, RR Patil, Jayant Patil, Dilip Walse Patil, आम्ही सगळेजण एका बॅचचे आहेत 90चे. 90ला आम्ही आमदार झालो आणि जे काही राजकीय जीवनाला सुरुवात केली त्याच्यात RR दुर्दैवानी RRला काही गोष्टी मी सांगितल्या होत्या, सांगलीमध्येच सांगितलेल्या होत्या, त्याने ऐकलं नाही. जाताना मला म्हणलं, दादा तुझं ऐकलं असतं तर मी आज तुमच्यामध्ये राहिलो असतो. मी चांगल्याकरता सांगत असतो, निर्व्यसनी राहायचं त्याच्याच करता मी सांगत होतो. लोकांना बरं नाही वाटत, बघा अरे जाहीर सभेत RRची काढली, अरे मी काय काढली, मी चांगलं सांगायला गेलो, वाईट काय सांगितलं. त्याच्यामुळं आम्ही सगळेजणं 90ला आलो. 90ला पण आम्ही ज्युनियर होतो.
95 आलं, आम्ही ज्युनियरच. 99 आलं, आम्ही ज्युनियरच. 99ला तर विलासराव देशमुख, जयंतरावांना आठवत असेल, मुख्यमंत्री आघाडी करणार, आघाडी करता कसं करायचं, काय करायचं, त्यावेळेस पवारसाहेब, प्रफुल्ल पटेल, त्याच्यामध्ये पदमसिंह पाटील, विजयसिंह मोहिते पाटील, त्याच्यामध्ये मधुकर पिचड आणि छगन भुजबळ हे सगळे राष्ट्रवादीचे नेते होते. मी, RR, Jayantrao आणि आमचे दिलीप वळसे पाटील खूप दिवस असेच वाया चालले होते. शेवटी काय करायचं तर चौघं गेलो मेट्रो सिनेमात कुठला तरी चित्रपट आपण बघत बसलो. म्हणले आता काय करायचं, हे सांगतील तसं आपण ऐकायचं. म्हणजे कुठली 90, 95, 99 आणि 3 टर्म झालेल्या होत्या. आणि 2004ला आम्हाला थोडंसं विचारपूस करायला लागले. परंतु काही काही जण पहिल्या टर्मलाच त्यांना वाटतं की मी मोठा झालो पाहिजे, मी भाषण केलं पाहिजे. त्याच्यात आता मी आता माझ्या पक्षाचं काम करतोय, जयंतराव त्यांच्या पक्षाचं काम करतोय, पण माझ्या पक्षात कुणी काय करावं हे दुसरेच सल्ले द्यायला लागले. मला तर काही कळतच नाही काहींचं. अरे तुमचं तुम्ही बघा ना, आमचं आम्ही बघू ना, काय करायचं आणि काय नाही करायचं. मगाशी बोलत असताना काहींनी सांगितलं की बाबा दादा गावकीकडे लक्ष आहे, भावकीकडे पण लक्ष द्या. भावकीकडे लक्ष दिलं म्हणूनच तू आमदार झालास. जरा जयंतराव त्याला विचारा किती मतं पडली, पोस्टल बॅलेटमध्ये आलाय आपण. त्याच्यामुळं माझ्या कुणी नादी लागू नका, तुम्ही तुमचं काम करा, मी तुम्हाला एक अक्षर बोलणार नाही. मी जयंतराव ज्यावेळेसपासून मी आमच्या महायुतीमध्ये आहे, मी कधी तुमच्या कुणावर टीका टिप्पणी केली? काय कारण आहे? तुम्ही तुमच्या विचाराने चाललं, मी माझ्या विचाराने चाललो. आणि शेवटी आपल्याला साध्य काय करायचं आहे? महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास, शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा, ह्याच्यामध्ये आम्ही कुठं कॉम्प्रोमाइज करतच नाही. आणि त्यामुळं मला तर मगाशी ह्यांची सगळ्यांची भाषणं झाली तसं तसं माझं संकट चाललेलं होतं. आणि जयंतराव गेले, मला वाटलं की मला एकाने सांगितलं, रोहितनं सांगितलं, जयंत पाटलांचं 12 वाजता काय हेलिकॉप्टर आहे आणि मला त्या हेलिकॉप्टरमधनं जायचं. अरे म्हणलं माझं भाषण ऐकायला नेमकी ही दोघं नाही आहेत आणि मी तर हे सगळं ठरवलेलं होतं, ही बोलून मात्र गेली. त्याच्यामुळं पण ते आली. शेवटी माझं नशीब फार चांगलं आहे, कसं का होईना ते पुन्हा जुळूनच येत आहे. मित्रांनो, मला एवढंच सांगायचं, मगाशी ह्यांनी तर महाशयांनी सांगितलं, आवाजात प्रेमळपणा असलेलं देखणं नेतृत्व.
जयंतराव पाटील, आम्ही काही देखणे नाही काय? त्या आईला वाळव्याला बोलवायचं, इथं बोलवायचं, आमचीच बिन पाण्याने करायची ही देखणा, आणि आम्ही काय बिन देखणा आहे? तुला बघतोच, ये माझ्याकडे कसं काय येते. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु एक कोणी अधिकारी आणि सगळे, आणि एक मुलांना लक्षात घ्या, हे आता तुम्ही ओरडताय ना हो करून काय काय काढतात ते आवाज, परंतु त्याच्यात मुलींचा आवाज नाही, फक्त पोरांचा आवाज आहे. सध्या काय व्हायला लागलंय, आत्ता पण स्पर्धा परीक्षेत आमच्या मुलीच पोरांच्या मुलांच्यापेक्षा जास्त पुढं आल्यात. का तर मग हे बघ, ह्या टाळ्या माझ्या मुलींच्या आहेत आणि मुलं ओ ओरडा, नुसतं ओरडा शहाण्यांनो, ह्या जातील पुढं आणि मग मुली ठरवतील मला कसला मुलगा पाहिजे, आणि मग तुमची इतकी वाईट हाल होतील की ते तुम्हाला नाकारतील, हे ह्या मला चालत नाही, हा तर अजिबात चालत नाही. त्याच्यामुळं ओरडाओरडी करायचं बंद करा, जरा त्यांच्यासारखं अभ्यासात लक्ष द्या. ओरडायला बरेच नंतर पुढचे दिवस आहेत, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. मगाशी चंद्रकांत दादा पाटील पण संगीताला विचारत होते की किती खर्च येणार आहे. संगीताने सांगितलं 10 कोटी, त्याच्यात रोहितने डिक्लेअर केलं 40 लाख रुपये, की लगेच आमच्या दादांनी हिशोब केला म्हणजे 9 कोटी 60 द्यावे लागतील. परत म्हणले नाही अजून जयंतराव काय बोलतायत ते बघू. हां नाही, रामशेठ त्यांचं 1 कोटी, रामशेठने पहिले पण 1 कोटी दिलेलेच आहेत. म्हणजे त्यांनी म्हणजे असला कर्णाचा अवतार तर मी दुसरा कुठंच बघितलेला नाहीये. म्हणजे खरंच दिलदारपणा. पैसे तर सगळेच कमवतात, वर तर 1 रुपया कोणी घेऊन जात नाही. अरे पण द्यायची दानत असावी लागते, ती दानत ह्या माणसामध्ये. म्हणून मी त्यांचं महाराष्ट्रातल्या तमाम 13 कोटी जनतेच्या वतीनं अभिनंदन करतो. त्यावेळेस दादा मला म्हणले की 1.60 1.40 कमी होतील आणि त्याच्यामुळं 8.60पर्यंत आता भागेल. तर संगीता नाही नाही मला 10च पाहिजे, मला 10च पाहिजे. मी आपलं ऐकत होतो त्या दोघांचं काय चाललं होतं. आता असं ठरलं आहे माझं आणि दादांचं, दादा 31 मार्चपर्यंत तुम्हाला जो DPCचा निधी आला आहे त्याच्यातनं 5 कोटी रुपये द्या, त्याच्यामध्ये तुम्हाला ती विशेष बाब करावी लागेल. ती कोणतरी विशेष बाब करण्याचा अधिकार हा नियोजन खात्याला आहे. नियोजन खात्याचा मंत्री कोणतरी अजित पवार आहे वाटतं, तर त्याच्याकडे पाठवून द्या. त्याला मी सांगतो विशेष बाब म्हणून सही कर, आणि मग तो माझा ऐकेल, तो सही करेल. आणि मग ते 5 कोटी संगीता आणि प्रशांत 31 मार्चपर्यंत खर्च करा, काम दोरी ओळंब्यात करा, काम दर्जेदार झालं पाहिजे. उद्घाटनाला आम्हीच येणार आहे, त्याच्यामुळं त्या ठिकाणी तुम्ही बोलवा किंवा न बोलवा, मीच फीत कापायला येणार आहे. त्याच्यामुळं त्यावेळेस मी बारकाईनं बघीन. आणि 1 एप्रिलला नवीन ज्या वेळेस वर्ष सुरू होतं त्यावेळेस दादा आम्ही पूर्ण राज्यातल्या 36 जिल्ह्यांना जो काही निधी देतो DPCचा तो तुमचा अधिकार असतो. त्याच्यामध्ये आत्ता तुम्ही 5 सांगितलं म्हणून मी बोललो, पण तो निधी देताना जो काही मी निधी आपण त्या मिटिंगला जयंतरावांना माहिती, जयंतरावांनी पण 9 वेळेला अर्थसंकल्प सादर केला, तो निधी देत असताना जी रक्कम येईल त्याच्यात अधिक 5 कोटी मी वेगळे ह्या कामाला देईन. त्याच्यामुळं यांच्या 2 वर्षात व्यवस्थित संगीता, प्रशांत तुम्ही काम करून टाका आणि ते 1.40 जे आहेत त्याच्यात अजून ते बाकीचं काही तुम्हाला त्याच्यामध्ये करायचं असेल त्या पद्धतीनं करा, किंवा संस्थेला पैसे निधी लागतोच, त्याच्यामुळं ही जबाबदारी, नाहीतर मग जयंतरावांनी सांगितलेलंच आहे पुढं कसं करायचं, मग त्यांचा सल्ला घ्या की 1 कोटी 60 लाखाचं काय करायचं, त्यांना म्हणजे बारकाईनं ते त्याचा सल्ला देतील. अशा पद्धतीनं ते काम आपण करूया, अशा प्रकारची.